माझे नाव माधुरी शिवाजी वाघमारे. सध्या अहिल्यानगर येथे लिपिक या पदावर निवड झाली आहे. याच्यामध्ये सरांचे खूप खूप म्हणजे हे आहे. मुलींनी मी मॅरिड असून केले, अनमॅरिड असताना सुद्धा भरपूर गोष्टी करू शकता. <laughs> त्याच्यामुळे ना सतत प्रयत्न करत राहावा आणि अभ्यासामध्ये सातत्य ठेवल्यानंतर कोणतीही गोष्ट साध्य होती. अभ्यासामध्ये फक्त सातत्य ठेवा, जास्त अभ्यास करण्याची काही गरज नाही. रोज 3 ते 4 तास अभ्यास देखील व्यवस्थित आहे. आणि क्लर्क ही गोष्ट, टायपिंग चांगली पाहिजे क्लर्क. म्हणजे मी स्पर्धा परीक्षा आणि सरळ सेवा ह्याच क्लासमधून स्टार्ट केलेलं होतं आणि शेवटी शेवटी मला क्लासला मुलामुळं नाही जमल्यामुळं मी ऑनलाईन सरांनी क्लासेस चालू केले. नंतर आपले डिजिटलवर वगैरे नाही का, ते ऑनलाईन क्लासेस घ्यायचे, घरीच लायब्ररीमध्ये वगैरे करायचे. आणि सर, तुमच्या ऑनलाईन क्लासेसचा ना खूप फायदा झाला. मी ऑनलाईन क्लासेस म्हणजे लायब्ररीत बसून ज्यावेळेस आम्हाला 40 मार्काचा पेपर होता, तुमचे सगळे व्हिडिओ यूट्यूबवरचे सेव्ह करून, ते सगळे सेव्ह करून वगैरे ऑनलाईन क्लासेसमुळे जास्त फायदा झाला आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी अभ्यासामध्ये सातत्य ठेवा, प्रत्येकाला यश मिळणारच आहे. सरांनी या ठिकाणी बोलून सत्कार केल्याबद्दल सरांचे आभार.